अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना माझा त्रिवार पंचायत प्रणाम. त्याचप्रमाणे आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं घेण्यात येणारी धन्यवादी वंदना संबोधी बुद्ध विहार फॉरेस्ट कॉलनी खंडेलवाल नगर अमरावती या ठिकाणी संपन्न झालेली आहे. खूप उत्साहाच्या वातावरणामध्ये, आनंदाच्या वातावरणामध्ये, मंगलमय वातावरणामध्ये आजची वंदना संपन्न झालेली आहे. तेव्हा या वंदनेकरता या ठिकाणी जमलेले सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी तसेच या संस्थेचे संबोधी विहाराचे सर्व पदाधिकारी तसेच वाड्यामध्ये सर्व बौद्ध उपासक उपासिका, सान बाल बालिका या सर्वांना माझा पुन्हा एकदा मैत्रीपूर्ण. तर एकदा अजातशत्रू हा कोणाचा मुलगा आहे? बिंबिसार राजाचा मुलगा. अजातशत्रूनं वज्जी लोकावर आक्रमण करण्याचं ठरवलं होतं आणि त्यानं असा आपला एक दूत पाठवला भगवान बुद्धाकडे आणि भगवान बुद्धाचं काय मत आहे त्यावर, त्याविषयी त्यानं जाणून घेण्याचा प्रयत्न केला अजातशत्रूनं. तो दूत भगवान बुद्धाकडे गेला आणि भगवान बुद्धाला तो दूत म्हणत आहे, तो म्हणतो, भगवान, अजातशत्रू वज्जी लोकावर आक्रमण करण्याच्या तयारीमध्ये आहे, त्यावर तुमचं काय मत आहे? अशा प्रकारे तो दूत भगवान बुद्धाला विचारतो. तेव्हा त्यावर भगवान बुद्ध म्हणतात की जोपर्यंत मी सांगितलेल्या घटनेचं, गोष्टींचं हे वज्जी लोक पालन करतात तोपर्यंत त्यांचं कोणीही काही करू शकणार नाही किंवा त्यांना कोणीही हरवू शकणार नाही. ज्यामध्ये जसं आता थोरा मोठ्याचा मान राखणं, सहनशीलता, ह्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत, दयामाया, ममता, ह्या गोष्टी, करुणाशील, करुणामय असणं किंवा ह्या सगळ्या गोष्टी ज्या लोकांमध्ये आहे त्या लोकांचं कोणी काही करू शकणार नाही. अशा प्रकारे भगवान बुद्धांनी त्या दूताला सांगितलं आणि तो दूत तिकडे निरोप घेऊन जातो. त्याचप्रमाणे घटना अशी आहे की जेव्हा आपण थोडा मोठ्याचा मान राखणार नाही किंवा जोपर्यंत आपण मान राखत नाही तोपर्यंत काय होते किंवा मान राखल्यानं काय होते, नाही राखल्यानं काय होते. तर जेव्हा आपण एखाद्या भिक्षूला निमंत्रित करतो तेव्हा भिक्षू आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी शेवटच्या दोन ओळी म्हणतात. त्या दोन ओळी आठवणीने लक्षात घ्या. अभिवादनशीलेस्स निच्च वड्ढापचायनो चत्तारो धम्मा वड्ढंती आयुवन्न सुखं बलम. ह्या दोन ओळी शेवटी ते म्हणतात. आहे ना सगळ्यांना माहीत? ह्या दोन ओळी ते नक्की म्हणतात. आता त्या ओळीचा अर्थ असा आहे की जो कोणी सहनशील आहे, जो अभिवादनशील आहे, जो थोरा मोठ्याचा मान राखतो, जो थोरा मोठ्याचा आदर करतो, त्या व्यक्तीला चार गोष्टीचं सुख प्राप्त होते. त्यामध्ये आयु, वर्ण, सुख आणि बल ह्या चार गोष्टी भगवंतांनी सांगितलेल्या आहेत. आता ही घटना, दोन मित्र आहेत, 40 वर्षापासून ते एकत्र राहिले, 40 वर्षापर्यंत ते एकत्र राहिले. एकाच वेळेस त्या दोघांनी गृहत्याग केला, परंतु त्यामध्ये समोर चालू 40 वर्षाच्या नंतर काय झालं की एकानं लग्न केलं आणि एक तसाच संन्यास घेऊनच राहिला. 40 वर्षाच्या नंतर त्यानं लग्न केल्याच्या नंतर आता ज्यानं लग्न केलं तर त्याला एक मूल झालं. मूल झाल्यानंतर त्याची इच्छा अशी झाली की चला आपल्या मित्राला आपण बरेच दिवसाचा भेटलो नाही, म्हणून आपल्या मुलाला त्याच्या भेटीला घेऊन जावं, आपल्या मित्राच्या भेटीला घेऊन जायचं, आपणही जायचं, आपल्या पत्नीला न्यायचं. अशा प्रकारे त्या पहिल्या मित्राने ठरवलं ज्याला मूलबाळ झालेला आहे त्याला. आणि तो एक विशिष्ट दिवस ठरवून तो त्याच्या मित्राकडे त्या मुलाला घेऊन जातो. आता तिथे गेल्याच्या नंतर हे दोघे जण त्याच्या मित्राकडे गेले आणि मित्राकडे गेल्यानंतर ते त्याचा मित्र, ते दोघे जण ते नवरा बायको पहिले त्याच्या मित्राला अभिवादन करतात, तेव्हा आयुष्मान भव असा आशीर्वाद तो पहिला मित्र म्हणजे ज्याचं लग्न झालं नाही, जो संन्यासी आहे, त्याला असा आशीर्वाद दिला. त्यानंतर त्यांनी त्यांचं जे मूल असते ते मूल त्या मित्राच्या पायावर ठेवलं, परंतु मात्र तेव्हा मात्र तो काहीच बोलला नाही. तेव्हा हे दोन्ही व्यक्ती घाबरून गेले, गोंधळून गेले. त्यांना वाटलं की आम्ही या माणसाला वंदन केलं, या व्यक्तीला वंदन केलं तर आम्हाला आयुष्मान भव असा आशीर्वाद दिला, पण आम्ही आमच्या मुलाला त्याच्या पायावर ठेवलं तर कोणत्याच प्रकारचा आशीर्वाद दिला नाही, ही काय भानगड आहे? म्हणून त्यांच्या मनामध्ये डाऊट असल्यामुळे त्यांनी तो विचारलं की म्हणजे असं काय झालं बुवा, आम्ही वंदन केलं तर तुम्ही आम्हाला आयुष्मान भव म्हटलं तर मुलाला काहीच नाही म्हटलं. तेव्हा त्यानं सांगितलं की या मुलाचं आयुष्य फक्त किती दिवस आहे? 7 दिवसाचं आयुष्य आहे. याचं 7 दिवसाचं आयुष्य असल्यामुळे मी याला कोणत्याच प्रकारचा आशीर्वाद देऊ शकत नाही. मग यासाठी मला काय करावं लागेल, आम्हाला काय करावं लागेल असाही प्रश्न त्या संन्यासाला या दोघे नवरा बायकोने विचारलं. तेव्हा त्यांनी सांगितलं की जेतवन विहारामध्ये भगवान बुद्ध आहे, तुम्ही भगवान बुद्धाकडे जा आणि भगवान बुद्ध तुम्हाला काय सांगायचं तर ते त्याविषयी सांगतील. थोडासाही विलंब न करता लगेच त्यांनी मूल उचललं आणि भगवान बुद्धाकडे जेतवन विहारामध्ये गेले. तिथे गेल्याच्या नंतर पुन्हा भगवंताला त्यांनी अभिवादन केलं, दोघे नवरा बायकोंनी अभिवादन केलं. तेव्हा भगवंतांनी सुद्धा त्यांना आयुष्मान भव असा आशीर्वाद दिला.
मुलाला भगवंताच्या पायावर ठेवलं, परंतु मात्र तेव्हा भगवंतांनी त्या मुलाला सुद्धा आशीर्वाद दिला नाही. तेव्हा पुन्हा त्यांना डाऊट आला, पुन्हा त्यांनी भगवंताला विचारलं म्हणजे भगवान हे असं कसं झालं? तेव्हा ते या मुलाचं आयुष्य फक्त 7 दिवसाचं आहे, म्हणून मी याला आशीर्वाद देऊ शकत नाही. पण भगवान याचं आयुष्य वाढवायचं आहे, भगवान आता जगला पाहिजे, यासाठी आम्हाला काय करावं लागेल? तेव्हा भगवान बुद्ध म्हणतात की त्यासाठी तुम्हाला 7 दिवसपर्यंत परित्राण पाठाचं आयोजन करावं लागेल. मग तुम्ही इथून आता घरी जा, घरी तुमच्या अंगणामध्ये एक मंडप टाका, त्या मंडपामध्ये पलंग टाका, त्या पलंगावर त्या मुलाला 7 दिवस ठेवा आणि त्या पलंगाच्या भोवताल परित्राण पाठाचे सूक्त चालू ठेवा. किती दिवसपर्यंत? 7 दिवसपर्यंत. तर भगवंतांनी सांगितल्याप्रमाणे या दोघंही नवरा बायकोंनी केलं आणि बरोबर नेमकं आता ज्या दिवशी 7वा दिवस म्हणजे कोणता की याचा मरणाचा दिवस मुलाचा समजा, त्या दिवशी, आणि इकडे याचा हा परित्राण पाठाच्या समाप्तीचा दिवस, बरोबर त्या दिवशी आजूबाजूचे देवता लोक त्या ठिकाणी आले, भगवान बुद्ध सुद्धा त्या ठिकाणी आले. तिथे अवरोधक नावाचा एक आपण काय म्हणू त्याला, मार म्हणतो किंवा यम म्हणू आपण त्याला, तर तो सुद्धा त्या ठिकाणी आला. परंतु तिथे भगवंताचं आगमन झाल्यामुळे किंवा इतर देवता लोकांचं आगमन झाल्यामुळे तो अवरोधक नावाचा जो मार होता तो मार मागं सरकला, म्हणजे तो पूर्णपणे त्या मुलापासून तो आणखी दूर सरकून गेला. अशा प्रकारे त्या ठिकाणी त्या मुलाचं रक्षण झालं आणि तिथे तो जो कार्यक्रम आहे तो परित्राण पाठाचा त्या ठिकाणी समाप्त झाला. आणि तिथून त्या मुलाचं जे नाव आहे आयुर्वर्धन असं नाव त्याचं पडलं, कारण त्याचं वय आयुष्य 120 वर्षाचं झालं होतं. काही दिवसाच्या नंतर तोच जो आयुर्वर्धन आहे ज्याचं 120 वर्ष वय झालं तो पुन्हा विहारामध्ये गेला. त्याच्यासोबत पुन्हा दुसरे 500 भिक्षू लोक होते. त्याने त्याचा 500 लोकांचा संघ तयार केला. संघ घेऊन तो भगवान बुद्धाच्या विहारामध्ये गेला. तेव्हा त्यामध्ये काही भिक्षूंनी त्या आयुर्वर्धनाला ओळखलं आणि म्हटलं की म्हणजे भगवान हाच तो मुलगा आहे, हाच तो मुलगा आहे की जो 7 दिवसात मरणारा मुलगा होता, परंतु आज त्याचं वय किती आहे? तर भगवंतांनी सांगितलं की त्याचं वय आज त्याचं 120 वर्ष आहे. मग भगवान हे झालं कसं? तेव्हा भगवंत त्याला सांगतात की अरे जो थोरा मोठ्याचा मान करतो, जो सहनशील आहे, जो करुणाशील आहे, जो म्हणजे चांगल्या गोष्टी ज्या माणसाच्या मनामध्ये आहे असा मनुष्य, या मनुष्याला 4 गोष्टीचा लाभ होतो. त्या 4 गोष्टी म्हणजे ह्या 4 गोष्टी आहे आयु, वर्ण, सुख आणि बल. ह्या 4 गोष्टीचा लाभ त्या व्यक्तीला होतो. कारण भंते लोक आपण सगळेजण ऐकतो, भंते लोक आपल्याला आशीर्वाद देताना शेवटच्या त्या 2 ओळी म्हणतात की अभिवादनशीलेस्स निच्चं वुड्ढापचायिनो, जो अभिवादनशील आहे, जो अभिवादनास पात्र आहे, निच्चं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णं सुखं बलं. जो थोरा मोठ्याचा मान राखतो, जो आदर करतो, सहनशील आहे, त्या व्यक्तीला त्या चार गोष्टीची उपलब्धी होते किंवा त्या चार गोष्टी त्याला प्राप्त होतात, अशा प्रकारे भगवंतांनी त्या आयुर्वर्धनाला उद्देशून म्हटलेल्या होत्या. हे छोटंसं धम्मपद मी तुम्हाला एक सांगण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही सुद्धा खूप शांतचित्ताने ऐकून घेतलं, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.